आजकाल पुष्पा या चित्रपटाची खूपच चर्चा होत आहे. पुष्पा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. दरम्यान महाराष्ट्रातील नागपूर पोलिसांनी पुष्पाच्या चाहत्याला चित्रपट पाहताना पकडलाय. पुष्पाचा हा चाहता गँगस्टर आहे. एकट्या नागपुरात याच्या विरोधात सत्तावीस गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये खून आणि अंमली पदार्थांच्या तस्करीच्या दोन गुन्ह्यांचा देखील समावेश होता. त्यामुळे नागपूर पोलिसांनी त्यावर एमपीडीए अर्थात Maharashtra Prevention of Dangerous Activities हा कायदा लागू केला आहे. वास्तविक नागपूरच्या एका चित्रपटगृहामध्ये पुष्पा चित्रपट टू हा पार्ट दाखवला जात होता. त्या चित्रपटगृहामध्ये एक अंमली पदार्थ तस्करही चित्रपट पाहण्यामध्ये तल्लीन होता. याची माहिती पोलिसांना अगोदरच मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी संशयित आरोपी तस्कराला अटक करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी थिएटरमध्येच पोलिसांनी प्लॅन करून चित्रपटाची तिकीटं देखील खरेदी केली आणि आरोपी विशाल मेश्रामच्या मागे बसले आणि डावीकडे साध्या वेशातील पोलिसांनी संधी पाहून विशाल मेश्रामला पकडलं. पोलिसांकडून ज्या गाडीतून विशाल मेश्राम आला होता तीही पंक्चर झाली होती. चित्रपटाच्या क्लायमॅक्सच्या वेळी जेव्हा पोलीस हॉलमध्ये गेले तेव्हा मेश्राम चित्रपटामध्ये हरवला होता. पोलिसांनी याला घेराव घातला आणि त्याला विरोध करण्याची संधी न देता त्वरित अटक केली. मेश्राम सध्या नागपूर मध्यवर्ती कारागृहामध्ये असून लवकरच त्याला नाशिक कारागृहामध्ये हलवण्यात येणार आहे.
एक कुख्यात आरोपी नामे विशाल विजय मेश्राम होता. त्यांच्यावर एम पी डी ए आणि बरेचसे एन डी पी एसचे केसेस होते आणि ते दहा महिन्यापासून ते फरार होता. त्यांचे मागे आपले सगळे पोलीस स्टेशन्सची टीम होती. सध्या पोलीस स्टेशन पाचपावलीने आपले गुप्त गुप्त गोपनीय बातमीदार लावलेले होते. त्याच्याबद्दल आम्हाला एक माहिती भेटली की हा जो आरोपी आहे हे हा पुष्पा टू बघण्यासाठी आपले दोस्तासोबत मित्रांसोबत गेलेला आहे. त्याबद्दल आम्ही माहिती काढली, तो कोणते व्हेकलमध्ये, कोणते ऑडिटोरियम, कोणते सिनेमा हॉलमध्ये गेलेला आहे. त्या माहितीवरून सी सी टी व्ही फुटेजमधून एक टीम तयार केलेली होती. त्यांनी टीमने पण पुष्पा टूचे तिकीट विकत घेतलेले होते. ते विशाल मेश्रामचे मागे बसलेले होते आणि पूर्ण प्रिकॉशन घेऊन तो परत वार करू न करू देणार नाही अशी एक थॉट के साथ ते त्यांना पकडला आणि त्यांची अंगझडती पण घेतली. त्याची जी गाडी होती त्याची हवा पण काढलेली होती, ज्या जे क ज्या जेणेकरून तो त्यांना पळण्यासाठी मदत होऊ नका. ते का ही जी कारवाई आहे हे पाचपावली पोलीस स्टेशनचे जे सिनियर पी आय आहे बाबूराव राऊत, त्यांचे क्राईम पी आय आहे हरेश केळसे कळसेकर, त्याने वरिष्ठांना A C P, D C P आणि सी पी सरांना माहिती देऊन एक टीम जे तयार केलेली होती ते टीमचं नाव मी घेते आता. H C Nana Bhoge, H C Imran Shaikh, police constable Rahul Chitte Menewar आणि संतोष शेंद्रे यांची टीम होती ज्याने ते पकडलेला आहे. नंतर ए पी आय सोनवणे आणि पोलीस स्टेशनची टीम तो पण गेली, त्यांना पकडून त्यांना एम पी डी एमधून सध्या नागपूर जेलमध्ये ठेवलेला आहे.